या जिल्ह्याच्या अध्यक्ष प्रज्ञाताई आणि उपस्थित पत्रकार बंधव दोन हजार चौदा साली ज्यावेळी देशाचे पंतप्रधान म्हणून मोदीजींनी पंतप्रधान पद स्वीकारलं अनुसरून जीएसटी काउन्सिलनी पूर्वी चार टप्प्यात असलेली कर सवलत जी होती ती आता फक्त दोन टप्प्यामध्ये आणली जीएसटी दर कपात हा सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा महामार्ग आहे खरेदी असेल त्या सगळ्यांमध्ये मोठी कपात त्याला अनुभवायला मिळणार आहे म्हणून मी असं म्हणालो की हा एका अर्थाने सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा हा महामार्ग आहे शेतकऱ्यासाठी बी बियाण्यापासून ट्रॅक्टर पर्यंत अनेक गोष्टीवर सवलत आहे मध्यमवर्गीय महिला आहे समाज घटक आहे अनेक समाज घटक आहेत अठ हजार चौदा पर्यंत अडखळत असलेली डगमगरच अर्थव्यवस्था आज जगामध्ये तिसऱ्या नंबरच्या अर्थव्यवस्थेकडे आपण जातो हो। आहोत मोठा टप्पा या साकार दुरुस्त झाली कर भरणं सुरू झाला आणि म्हणून सुरुवातीला अशी एक शंका व्यक्त केली जात होती की संकलन झालं जे विक्रमी त्यामुळे करांमध्ये पारदर्शकता आल्यामुळे कर चोरी कर भ्रष्टाचार हा थांबला आणि याचा थेट परिणाम याचा थेट फायदा कारण कर वाढले की शेवटी विकासासाठी अधिक उत्ताचे मार्ग लवकर उभे होतात असे एकमेकाला असलेलं हे चक्र आहे त्यामुळे यासाठी साक्षीदार आपण सगळे असणार आहोत ज्यावेळी सतरामध्ये जीएसटी आलं देशाच्या आर्थिक रचनेतील सगळ्यात महत्वाचा दिवस होता कारण स्वातंत्र्यानंतरची पंच्याहत्तर वर्षाची सत्याहत्तर वर्षाची जी कर प्रणाली होती ती कर प्रणाली आपण सोडून एका नव्या प्रणाली मध्ये आपण गेलो होतो त्या कर बद्दल सुरुवातीला खूप लोकांच्या शंका होत्या धाकतुकी होती, होती। पण समर्थ प्रशासन मोदीजींचं योग्य महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक मग तो मुंबईतल्या मलबार हिलचा असो अथवा तरासरीच्या पाड्यावरचा आपला आदिवासी बांधव असो या प्रत्येकाला जीएसटीच्या या नव्या कर रचनेपासून फायदा लाभ होणार आहे सवलत त्याला मिळणार आहे हा तुमचा पहिला प्रश्न दुसरा प्रश्न जो पेट्रोल डिझेल बद्दल विचारलाय पेट्रोल डिझेलबाबत सर्व राज्यांनी जी एस सीतारामन यांनी सांगितलं होतं की आम्ही तयार आहोत जीएसटी मध्ये आणल्या पण त्याला बाकी सगळे पक, जे, हो हो सर्व राजकीय सर्व पक्षांनी सर्व राज्यांच्या अर्थमंत्र्यांनी त्याला सहमती दर्शवली पाहिजे कारण जीएसटी काउन्सिलची रचनाच अशी आहे की एकमतान तिथे निर्णय होतो त्यामुळे त्यावेळी ती एकमतान निर्णय होईल त्यावेळी नक्की या विषयामध्ये सर्वसामान्यांना रिलीफ मिळेल पूरे केंद्र सरकारने पुरा किया है जो वादा जब जीएसटी एस टी लागू करते समय दो हजार सतरा मे किया गया था की पाच साल हम कम्प्लायन्स देंगे जो भी रिकव्हरी होगा संजय गायकवाड यांनी वक्तव्य केलेलं आहे की भाजप आणि शिवसेनेची जी युती आहे आम्ही प्रामाणिकपणे करायला तयार आहोत पण त्यामध्ये तीन तीन कोटी खर्च करावे लागतात गोकड द्यावं लागतं असं त्यांनी वक्तव्य <laughs> काय अशा बारीश द्यावं त्यामुळे कुणाला काय खर्च करावा लागतो तर त्यांना माहिती देश केले सबसे महत्वपूर्ण दिन सत्तर बहत्तर साल के बाद 2017 में हमने भारत में एक नई कर कलेक्शन की प्रणाली शुरुआत की जिसको जीएसटी 2017 सत्रह में पहली बार आया इस देश में एक देश एक टैक्स उसका सेकंड जनरेशन कल घट स्थापना नवरात्रि के दिन से शुरू हो रहा है इसके पहले जो चार स्टेज में टैक्स था वो अभी दो ही स्टेज में आया और इस देश के हर नागरिक को कर सहलत मिलेगी एक प्रकार से कॉमन मैन के लिए ये डेवलपमेंट का उसका एक समृद्धि महामार्ग है जीवन में उसका महीने का बजट में उसको टैक्स में राहत मिलेगी जो चीज आज तक प्राइस में थी उससे कम प्राइस में कर्ज उसको मिले कर्ज से मिलेगी उसका चाहे मंथली एक्सपेंसेस मंथली ग्रोसरी हो या जिस प्रकार से अभी फेस्टिवल आ रहे हैं तो फेस्टिवल खरीदी करता है वैसी खरीदी हो ये सारे में उसको बड़ी राहत कल से मिलेगी इसलिए देश के लिए और कॉमन मैन के लिए एक समृद्धि महामार्ग का ऐसा है पूरी तरह से बैन तो है ही लेकिन ये सामाजिक प्रवृत्ति है फिर भी उसके अटकाव करने की पूरी तरह से तैयारी सरकार कर रही है

वही चीज जो राहुल गांधी उस समय कह रहे थे आत्मनिर्भरता को लेकर अब लागू की मुझे लगता है हम दोनों क्या इकोनॉमी पे चर्चा करेंगे तैयार है आप जीडीपी चर्चा करेंगे बोलिए आप सवाल मेरा था सवाल सब ये है कि अगर सत्रह से बात देखेंगे तो सत्रह के बाद जीडीपी भारत का हमेशा आगे बढ़ता ज्यादा जीडीपी रहा है 6% से आगे रहा है, इवन कोरोना में जब बहुत पूरी पूरी वर्ल्ड की पूरी पूरी हालत थी तब भी हम तो ये जब था 2017 में जब आया था तो एक प्रकार से यही राहुल गांधी थे इसको गब्बर टैक्स गब्बर सिंह टैक्स करके उन्होंने बोला था अब वही राहुल गांधी है बोल रहे कि हमने दो हमने इसके बारे में अलग सुझाव दिया था हमने कहा था ये करो इसी समय कोरोना आया कोरोना की हालत नहीं ये यहां तक तीसरे नंबर तक हम नहीं पहुंचते दस में भी नहीं थे दो हजार चौदह के पहले हमारे टैक्स रिटर्न भरने वाले की संख्या थी सिर्फ दो से सवा दो करोड़ दो जब दो हजार तो ये